त्याच्यामुळं अकरावी बारावी कॉमर्सने केलं. नंतर न बी एला तेरावीला ॲडमिशन घेतलं आणि म्हणलं आता बी एला ॲडमिशन घेऊन इकडं रेग्युलर कॉलेज नाही, पण रेग्युलर ॲडमिशन टाकलं. सरांनाही सांगितलं, सरांना म्हणलं स्पर्धा परीक्षेची तयारी करायची. सर सरांनी पण समजून घेतलं कॉलेजच्या. सर म्हणलं चालते ठीक आहे. मग फक्त पेपरला जायचे मी, पेपर बी आणि मग अकॅडमी जॉईन केली. नंतर ना रूमवर गेले राहायला. तीन महिने काम केलं दुकानात, कपड्याच्या दुकानात. सात हजार रुपये पेमेंटने बिलिंगला काम केलं, कारण की टॅली कंप्लीट होती माझी. पण काम करता करता पार्ट टाइम जॉब करत होते, परंतु काय दिवसभर कंटाळा यायचा कामाचा, त्याच्यामुळं काम काय होत नव्हतं. मग घरच्यांना पण पैसे पुरवायचे, कारण माझं एकच स्वप्न होतं की आपण काही पण करून लवकरात लवकर आपल्या पप्पांना आधार द्यायचा, कारण घरात मीच मोठी होते, लहान दोन भाऊ आहेत. माझं एकच स्वप्न होतं पटकन त्यांना म्हणजे आपण लवकर आपलं सक्सेस होणं किती गरजेचं आहे, कारण की माझ्या पप्पाला शुगरचा त्रास असल्यामुळं ते प्रत्येक दिवशी एक गोळी खायची शुगरची. माझ्यासाठी रानात माती उचलायला असल्या उन्हात ते एक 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 रक्ताचा थेंब गाळल्यासारखं गाळायचे, का तर फक्त माझ्यासाठी. त्यांना माझ्याकडून भावाकडून काही नाही, पण माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या. आणि त्यांना वाटायचं म्हणजे असं लग्नाचा विषय तर कधी काढतच नव्हते. ते म्हणायचे तुला आम्ही तिसरा मुलगा आहे म्हणूनच सम सांभाळतोय, म्हणून तूच ठरव आता काय करायचंय ते तुझ्या तुझ्याच हातात आहे. कारण आम्ही अडाणी, मी त्यांना स्वतः सही करायला शिकवली, त्यांना सही सुद्धा करता येत नव्हती. लिहिता वाचता न येत न येता त्यांनी मला इतकी प्रेरित केले, म्हणजे शिक्षित वडील सुद्धा आई वडील सुद्धा इतके एखाद्या मुलाला प्रेरित करत नसते, इतके मला म्हणायचे तू शिक फक्त, आम्ही तुला शिकवायला तयार आहे, ह्यात नाही झालं तर पुढच्या ह्याच्यात होईल. मग मी अकॅडमी जॉईन केली. माझ्या वहिनीचा म्हणजे आत्याच्या मुलीचा मागच्या भरतीत रिझल्ट लागला, ती मुंबई पोलीस झाली. मग ती म्हणली अकॅडमी छान आहे असं तसं. मग मी काम सोडलं तिथलं, नंतर ना अकॅडमीला गेले. आता कंप्लीट एक वर्ष झालं अकॅडमीला. मग मध्ये पोलीस भरतीचे फॉर्म सुटले होते, त्यात मी फॉर्म भरला, म्हणजे फर्स्ट टाइमच आहे माझं हे फॉर्म. पुणे ग्रामीणला एक टाकला होता आणि मुंबई कारागृहाला एक टाकलाय. मुंबई कारागृह मी क्वालिफाय आहे ग्राउंडमध्ये, आणि पुण्याला पण ग्राउंड झालं माझं सहा ऑगस्टला, त्यात मी पन्नास पैकी ग्राउंडला एक चाळीस मार्क घेतले. आणि तरी पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे माझं काही ग्राउंड चांगलं पडलं नाही, तरी माझं पंचेचाळीस प्लस ग्राउंड पडलं असतं, पण माझं पायाचं थोडी अडचण होती, क्रॅश गेलता पायात, त्याच्यामुळं थोडं ग्राउंड कमीच पडलं. पण त्या मानाने मी चौदाच्या लीडने ग्राउंडला बसले. मेरिट पंचवीसच लागलं ग्राउंडचं, मी चौदाच्या म्हणजे पंधराच्या लीडने पुढं होते मुलींच्या. मग नंतर ना रिटर्न झाले आता एकतीस ऑगस्टला. त्या रिटर्नमध्ये पण मला चांगले मार्क्स आले, पण थोडे माझ्या मानाने मला कमीच होते मार्क, मला ऐंशी प्लस मार्क घ्यायचे होते रिटर्नला, टॉप करायचं होतं, पण रिटर्नला कमी मार्क आले. तयारी तर खूप छान केली मी, म्हणजे अकॅडमी टॉपनीच चालायची सगळ्यात. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे त्या सरांनी माझी इतकी मेहनत करून घेतली. मी त्या अकॅडमी सगळ्यात लहान असन वयाने, म्हणजे सगळे पाच पाच सहा सहा वर्ष दहा वर्ष म्हणलं तरी चालेल एवढे, म्हणजे इतक्या दिवसापासून मुलं अकरावी झालं की भरतीकडे लागतात.
मग दहा वर्ष म्हणलं तरी पण चालेल, एवढ्या दिवसाची मुलं असून ते आणखीन भरती होई नाहीत. मी सगळ्यात लहान वयाने तिथे अकॅडमीत पण. आणि आता पुणे ग्रामीणचा रिझल्ट लागला, मी पूर्ण लिस्ट चेक केली, त्या पूर्ण पुणे ग्रामीणच्या लिस्टमध्ये चारशे शेहेचाळीस जागांमध्ये मी सगळ्यात वयाने लहान असेल आणि अकॅडमीत पण सगळ्यात लहान मीच आहे वयाने. म्हणजे पहिल्यांदा पहिल्याच म्हणजे पहिल्याच भरतीत यश मला भेटलं, कारण की त्या सरांनीही खूप छान तयारी करून घेतली. आणि विद्यार्थ्यांना तुम्हाला असं म्हणजे तुम्ही भेट जाऊ नका, कारण तुमच्यात आतापासून धाडस येणं खूप महत्वाचं आहे. कारण की ना काय सुद्धा नाही, पोलीस भरतीला काय अवघड अभ्यास नसतोय. पाचवी ते बारावी पर्यंत सगळा अभ्यास तोच आहे, आम्ही तीच करत होतो. मला तिथल्या सरांनी विचारलं अकॅडमीच्या की तू शिक्षण कुठं घेतलं, तर मध्ये मला इंग्लिशला आणि सायन्सला म्हणजे विषय असतात ना, वनरक्षक दिलती मी, असंच आपलं सहज फॉर्म टाकला होता अकॅडमीत गेल्या गेल्या.